नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, रणजीत कासले जे निलंबित अधिकारी आहेत, बीडचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती अतिशय गंभीर असे आरोप केलेत. काय म्हणतायत रणजीत कासले ते एकदा बघा.
तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो, अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं. एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे, दोरखंड बांधलेला आहे, तर किती बोगस एन्काउंटर होता. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहेत. हे फडणवीस आले नव्हते, ते फक्त बीडला आणि बीडकरांना घाबरतात. लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याची. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी 4 लोकांची टीम आलेली आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक 5-6 जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, 2 अंमलदार, म्हणजे 3 अंमलदार, एक हवालदार, असे टीम तयार करतात. आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, 5 करोड, 10 करोड, 20 करोड, 50 करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचंच सरकार आहे, आमचंच सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला ह्या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात. आता मला सांगा, त्या आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये, आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो, अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं. एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे, दोरखंड बांधलेला आहे, तर किती बोगस एन्काउंटर होता. आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं, SIT केंद्राची बनवा मित्रांनो, आवाज उठवा माझा, तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते. ही महाराष्ट्र सरकार खरंच नपुसक आहे. आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते नपुसक आहेत. आवाज उठवा. यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला, देवेंद्र फडणवीसांना आरोपी करा मित्रांनो, त्याशिवाय काय होणार नाही. आणि तरच तरच हे होईल. अहो तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना, आता मी बीडचा आहे, खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो. ते सॉरी, माननीय देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात, फक्त बीडला येत नाहीत ते. बीडला एवढी पंकजा मुंडेची सभा झाली, नरेंद्र मोदी आले त्या ठिकाणी, हे फडणवीस आले नव्हते. ते फक्त बीडला आणि बीडकरांना घाबरतात. लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याची. काय केलं हो 10 वर्षात, 15 वर्षात त्यांनी? काहीच केलं नाही. काही कुठली आमच्यासाठी कुठलंच कल्याणाचं काम केलं नाही त्यांनी. फक्त चालू आहे त्यांचं आपलं आणि त्यांच्या मिसेसचा ऍक्सिस बँकेतून आमचे 300-300 रुपये घ्यायचे आणि महिन्याला 10 करोड त्याच्यातून आपला खर्च भागवायचा, वाईट मनी. बघा मित्रांनो, आवाज उठवा अजून सुद्धा. मी आवाज उठवतोय तर तुम्ही का शांत आहे? तुम्हाला तर फक्त शेअर करायचंय. माझ्या रणजित रेड्डी कासले आयडीला मला फॉलो करायचंय आणि पुन्हा हे करायचंय, पुढे पाठवायचंय. तुम्हाला काय करायचंय घर बसल्या? एवढं करा मित्रांनो. बघा महाराष्ट्रात भूकंप येतो की नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
देखिए, जिन लोगों के मोबाइल नंबर।
तर मंडळी, हे होते रणजीत कासले. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अतिशय गंभीररित्या आरोप करणारे हे निलंबित अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत बीडचे. यांचं नाव आहे रणजीत कासले. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आणि एक मोठी बातमी सध्या समोर येते. काय ती बातमी आहे किंवा कशा पद्धतीचा तो ट्विस्ट आहे तो तुम्ही पाहिलाय. रणजीत कासले यांच्याकडनं ती सगळी माहिती तुम्हाला मिळालेली आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये, या संपूर्ण प्रकरणामध्ये रणजीत कासले यांनी ज्या पद्धतीनं मोठमोठी नावं घोषित केली आहेत ती नावं ही निश्चितच महाराष्ट्रातील राजकारणातील अतिशय मोठी नावं आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं नाव जर का कोणतं नाव जर त्यांनी घेतलं असेल तर ते महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हे मुख्य आरोपी आहेत. वाल्मिक कराडला मुख्य आरोपी म्हणून समोर आणलं जात आहे. वाल्मिक कराडचा या सगळ्या प्रकरणात कशा पद्धतीनं हस्तक्षेप आहे याचे वेगवेगळे पुरावे हे वकिलांकडनं सादर केले जातात. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ या निमित्ताने बघायला मिळते. जे बीडचे पॉवरफुल नेते आहेत, म्हणजेच धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये कशा पद्धतीचं राजकारण घडतंय किंवा बीडमध्ये या राजकीय उलथापालथीचे काय काय घटना समोर येतात ह्या मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहिल्या. त्यामध्ये सुरेश धस हे मनोज जरांगे पाटील यांना दुखवतात, त्याची काल बातमी आपण केलेली आहे. ते कशा पद्धतीनं दुखवतात, तर जे काही खालचे लोक आहेत त्यांना आम्ही बाजूला करतो आहोत अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी एका मुलाखतीमध्ये केलं होतं आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा स्वाभिमान दुखावला होता, तसं त्यांनी बोलूनही दाखवलंय. आपण ते व्हिडिओ देखील तुमच्या समोर आणलेत. आणि त्यानंतर आता मुद्द्यावरती येऊया. त्यानंतर आता रणजीत कासले यांनी वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करण्याची सुपारी किंवा याचा एन्काउंटर करण्यासाठी आपल्यावरती दबाव आणण्यात येत होता असा मोठा भयंकर असा गौप्यस्फोट या व्हिडिओच्या माध्यमातून केला. निश्चितच हा मोठा गौप्यस्फोट आहे, कारण पोलीस मंडळी कशा पद्धतीनं एन्काउंटर करतात किंवा एन्काउंटर कसा केला जातो याची सगळी इत्यंभूत माहिती कासलेंनी या व्हिडिओमध्ये आपल्याला दिली आहे. आता सर्वसामान्यांना ते माहिती नाही की एन्काउंटर कसा होतो. ठीक आहे, ते बुद्धिजीवींना कळत असेल की कुठेतरी घेऊन चाललेत आणि रस्त्यात गाडी पंक्चर झाली आणि त्यांचा एन्काउंटर झाला. अरे पण ती गाडी पंक्चर होते किंवा कसं घडवून आणलं जातं या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती यावेळेस कासलेंनी आपल्याला दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात गंभीर असं प्रकरण असं आहे की वाल्मिक कराड जो या संपूर्ण प्रकरणातला एक मुख्य आरोपी व्हावा किंवा त्याला आरोपी करण्यात यावं यासाठी जे काही पराकाष्ठेचे प्रयत्न सुरू होते आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं हा खटला समोर चाललाय, ज्या पद्धतीनं हे प्रकरण पुढे चाललंय, त्या प्रकरणात वाल्मिक कराडचा हस्तक्षेप त्या पण एक अतिशय मोठा जो गौप्यस्फोट जो तुम्ही ऐकलाय, जो कासलेंनी केलाय की कराडला, वाल्मिक कराडला यामध्ये कशा पद्धतीनं एन्काउंटर करण्याचा प्रयत्न किंवा एन्काउंटर त्याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या आशयावरती त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर मंडळी, जे कासले आहेत ते याआधी देखील त्यांचे बरेचसे व्हिडिओ हे व्हायरल झालेले आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या पाहिजे, सर्वसामान्यांना त्या कळायला पाहिजे, यासाठी पराकाष्ठेने ते प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या माध्यमातून ते व्हिडिओज बनवतात, त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न करतात की बाबा यामध्ये काय झालं होतं, मी कुठे गेलो होतो, मला कसं बोलवण्यात आलं होतं. याआधी देखील कासलेंनी 2-3 व्हिडिओ केले, त्याची पार्श्वभूमी तुम्हाला कदाचित माहिती असेलच, नसेल तर थोडक्यात धावता आढावा घेऊयात. या अगोदर ज्या दिवशी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना ड्युटी देण्यात आलेली होती, मतदानाच्या दिवशी जी ड्युटी देण्यात आलेली होती त्या ड्युटीवरनं त्यांना उचलण्यात आलं होतं, त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. अपहरण हा शब्द त्यांनी वापरलेला नाहीये, पण त्याचा अर्थच तो होतोय की त्यांना उचलण्यात आलं होतं आणि त्यांना पार कुठेतरी त्या बार्शीच्या पुढे वगैरे घेऊन जाण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्यांनी त्यांचा एक मित्र बोलावला, त्या मित्राने त्यांना मदत केली आणि नंतर ते सुटले वगैरे, असे सगळे प्रसंग त्यांनी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आणि आताचा जो गौप्यस्फोट आहे की दोरखंड बांधून घेऊन जाणं, हाताला दोरीनं बांधणं आणि मग त्या व्यक्तीला कुठेतरी घेऊन जाणं आणि तिकडे त्याचा गेम करणं, त्याचा एन्काउंटर करणं, अशा आशयाचे वक्तव्य त्यांनी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. मनाचं आम्ही काही सांगत नाही आहोत, त्यांची ही भाषा, त्यांनी ही गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आणि शेवटी त्यांनी एक आव्हान देखील केलं आहे. तुम्ही ऐकलं असेल की हा सगळा जो प्रकार आहे हा प्रकार अतिशय गंभीर आहे आणि या प्रकारावरती मी बोलतोय, तुम्ही याला शेअर करा, तुम्ही याला सर्वांपर्यंत पोहोचा. तर आमची देखील हेच म्हणणं आहे की कासलेंचं म्हणणं जे आहे ते सगळ्यांपर्यंत जावं. आता यामध्ये दोषी कोण आहेत किंवा कोण नाही आहेत हा तपास यंत्रणेचा भाग आहे. जे दोषी असतील त्यांना निश्चितच शासन झालं पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. परंतु या संपूर्ण प्रकरणात ज्या माणसावरती किंवा ज्याच्या अवतीभोवती किंवा ज्याच्यावरती ही गोष्ट सगळी बीतते, ज्याच्यावरती ह्या गोष्टी घडतात, तो व्यक्ती कशा पद्धतीनं व्यक्त होतोय किंवा तो जो काही सांगतोय ते 100% खरं असेलच असंही नाही आहे, परंतु तो जर का एखादी गोष्ट सांगतोय, ठामपणे सांगतोय, तर निश्चितच यामध्ये तपासासाठी देखील खूप मोठा वाव आहे. तपास यंत्रणा या सगळ्या गोष्टींचा तपास निश्चितच करणार आहे. म्हणजे या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं? कासले यांचं हे जे काही म्हणणं आहे ते अगदी बरोबरच आहे का, किंवा कासले कुठेतरी अडकले आहेत आणि त्या माध्यमातून ते अशा गोष्टी करतात? तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.